नांदेड येथील किनवट तालुक्यामध्ये निराला तांडा या गावामध्ये असलेले जिल्हा परिषदेची शाळा अतिशय जीर्ण झाली असून पडण्याच्या स्थितीमध्ये. आदिवासी भागामधील असलेले किनवट तालुक्यामधील निराळा तांडा या गावामध्ये असलेले जिल्हा परिषदेची शाळा अतिशय जीर्ण झाली असून पडण्याच्या स्थितीमध्ये आहे. सतत पावसामुळे शाळेमध्ये पाणी गळत आहे. विद्यार्थ्यांची हानी होत आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे होणारे हाल हे आज बघवल्या जात नाही. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते पिंटू पाटील वाईफणीकर यांनी शाळेची धाव घेऊन अप्रत्यक्ष पाहणी केली असता विद्यार्थी बाहेर टिनाच्या शेडमध्ये बसलेले पाहणीमध्ये दिसले. तसेच शाळेमध्ये साचलेले पाणी आणि ते पाणी भांड्यांमध्ये साचण्यासाठी केलेल्या उपाययोजना बघून ते थक्क झाले व ते निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ दखल घेऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधून किनवट माहूरचे कर्तव्यदक्ष BDO माननीय टाकरस साहेब यांना फोनवरून चर्चा करून तात्काळ उपाययोजना करावी तसेच नवीन इमारत मंजूर करावी असे फोनवर कळविले. साहेबांनी तात्काळ दखल घेत शिक्षण अधिकारी यांच्यासोबत चर्चा करण्याचे आश्वासन देऊन त्वरित नवीन इमारत उभारून देतो असे आश्वासन दिले. सोबतच शाळेतील शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. त्यांनी हे केलेल्या कौतुकास्पद कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
त्यांच्यासाठी ही व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेवरच जर लक्ष नसेल सरकारचं तर काय करावं? सगळ्यात मोठी दयनीय अवस्था निर्माण झालेली आहे. आपल्यासोबत शाळेचे शिक्षक आहेत, तर काय काय म्हणणं आहे तुमच्या शाळेबद्दल सांगा 2 मिनिटं.
शाळेतली परिस्थिती इमारतीची अत्यंत दयनीय आहे.
हो.
तीन इमारती मध्ये मुलं बसतात आणि तीनही इमारती पूर्ण गळतात.
बरं बरं
त्याच्यापेक्षा परिस्थिती तिकडे जी स्लॅबची खोली आहे त्याची खूप खराब अवस्था आहे.
हो.
त्या ठिकाणी दुर्घटना कोणती होऊ नये म्हणून आम्ही आता तिकडे बसवलेलं नाही आहे, इकडे बसवलेलं आहे.
हो.
आणि ही जी वर्गखोली आहे ही जवळपास 40 ते 50 वर्ष जुनी इमारत आहे.
हो.
तर या एकंदरीत पावसाळ्यामध्ये हे अशी म्हणजे गंभीर अशी परिस्थिती आहे, मुलं बसू शकत नाही. पण आता नाईलाजास्तव त्यांना आम्ही पर्यायी व्यवस्था म्हणजे वरंड्यामध्ये आम्ही बसवतो.
जीव धोक्यात घालूनच चालू आहे ना सर सगळं?
जीव धोक्यात घालूनच मुलं या ठिकाणी अभ्यास करत आहेत.
काही अवघड, खूप भयानक परिस्थिती आहे मित्रांनो. माझी शिक्षण मंत्र्याला दादाभाऊ भुसे यांना सुद्धा विनंती आहे, तुमच्यापर्यंत जर व्हिडिओ पोहोचला तर आमच्या अशा ग्रामीण भागातल्या शाळा वाचवा, हीच आमची तुमच्याकडे अपेक्षा आहे. बाकी तर काय याच्या व्यतिरिक्त आम्ही तर काय सांगू शकत नाही. अत्यंत दयनीय अवस्था लोकांची चालू आहे, हाल हाय लोकांचे. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, आपण सुद्धा लक्ष द्या.
मेघना कावळी मॅडम आहेत आमच्या CO नांदेडच्या, त्यांनासुद्धा विनंती. मी काल परत निवेदन त्यांना दिलं होतं या शाळेचं. अशा शाळा आहेत बाबा, या शाळा त्वरित पाडून त्या शाळेजागी नवीन इमारती उभ्या करण्यात यावा. बघा आता काय करावं काय नाही. ठीक आहे. नमस्कार बांधवांनो, मी आज आपल्या आदिवासी डोंगराळ जो भाग आहे आमचा किनवट माहूरमधला, तेथील एक शाळा आहे निराळा तांडा. या शाळेमध्ये आज मी भेट घेतली असता सरांसोबत माझं मागेच बोलणं झालं होतं किंवा सरांना मी म्हटलं काय शाळेचं केलं, हे केलं, ते केलं, ठीक आहे. मी पण निवेदन दिलं CO मॅडमला. ते भयानक परिस्थिती आहे मित्रांनो, बघा किती भयानक परिस्थिती आहे शाळेची. आपले जे बालक आहेत, विद्यार्थी आहेत, अक्षरशः पाऊस चालू आहे, रूममध्ये अक्षरशः हे बघा भांड्यामध्ये हे बघा पाणी साचलेलं आहे. अशी ही दयनीय अवस्था आहे. बघा दाखवा, हे असे ठेवलेले आहे पाण्यासाठी. हे बघा, हे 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 असं पाणी वरून गळते. हे बघा, हे पाणी वरून गळत आहे. हे काय करायचं विद्यार्थ्यांनी बघा आता. हे MC लावले शिक्षकांनी पर्याय व्यवस्था म्हणून. तर याच्या पलीकडे काय करणार ते बघा. हे बघा, हे भांडे ठेवलेले आहे यांनी. इथं पुस्तकं ठेवायचे तर हे शाळेमध्ये यांनी भांडे ठेवले ते बघा आता. आणि हे मुलं बघा आपले बिचारे बाहेर शिक्षणासाठी बाहेर आपल्यासाठी अभ्यासासाठी बाहेर बसलेले आहे. बघा किती दयनीय अवस्था आहे.
Maharashtra Police News 24साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद.